उपाशीपोटी कडुलिंबाची पाने खाण्यानं मुळासकट बरे होतात हे आजार कडुलिंबाच्या झाडाला गावाकडचा डॉक्टर असं म्हणतात कारण कडुलिंबाची पाने साल मुळे फांद्या या सर्वांमध्ये औषधी गुणधर्म असतात कडुलिंबाची पानं चवीला कडू लागतात परंतु आपल्या आरोग्यासाठी ती रामबाण आहेत कडुलिंबाची पानं उपाशीपोटी खाल्ल्यानं अनेक आजार दूर होतात कडुलिंबाची फक्त दोन पाने दररोज सकाळी उपाशी पोटी खाल्ल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत बनते अनेक आजार दूर होतात पिंपल्स त्वचेवरील डार्क टायनिंग निस्तेज कोरडी त्वचा अशा त्वचेच्या अनेक समस्या मुळासकट बऱ्या करण्यासाठी दररोज उपाशी पोटी कडुलिंबाची फक्त दोन पाने खा कडुलिंबाची पानं आपल्या शरीराला इन्फेक्शन पासून म्हणजेच संसर्गापासून देखील वाचवतात कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं ताप सर्दी खोकला घसाधुकी वायरल इन्फेक्शन बरे होते गजकरणं खाज खरूज नायटा असे फंगल इन्फेक्शन बरे करण्यासाठी उपाशीपोटी या कडुलिंबाची पानं आवर्जून खावीत कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं रिकाम्यापोटी कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं यकृत निरोगी राहते रोजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक जण ताणतणावाचं जीवन जगतो यामुळं ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस निर्माण होतो जो यकृताला नुकसान पोहोचवतो कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं यकृताचे ताणतणावापासून रक्षण होते कडुलिंबाची पानं रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवतात कडुलिंबाचा कडू आणि तुरट रस रक्तातील साखरेची लेवल नियंत्रण ठेवतो कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं बद्धकोष्ठतेचा त्रास देखील दूर होण्यास मदत प्रमाणात होते कारण या पानांमध्ये फायबर्स मुबलक प्रमाणात असतात पोटफुगीचा त्रास देखील यामुळे कमी होतो कडुलिंबाच्या पाण्यानं चेहरा धुतल्यास चेहऱ्यावरील पिंपल व डाग निघून जातात चेहऱ्यावर नैसर्गिक चमक येते कडुलिंबाच्या पाण्यानं केस धुतल्यास केसातील कोंडा निघून जातो कोरडे केस मुलायम व चमकदार बनतात कडुलिंबाच्या पाण्यानं केस धुताना शॅम्पू किंवा साबण मात्र वापरू नका उन्हाळ्यात अनेकांना घामोळ्यांचा त्रास होतो कडुलिंबाच्या पाण्यानं आंघोळ केल्यानं त्वचेवरील बॅक्टेरिया नष्ट होतात त्यामुळे घामोळ्यांचा अनेक जणांना खूप जास्त घाम येतो या घामाचा वास देखील येतो आंघोळीच्या पाण्यात कडुलिंबाचे पानं टाकून आंघोळ केल्यानं घामाचा वास येत नाही केसामध्ये उवा लिखा झाल्या असतील तर कडुलिंबाच्या पाण्याची पेस्ट डोक्याला लावा त्रास निघून जाईल कडुलिंबाची काडी चघळल्यानं तोंडाचे आरोग्य चांगले राहते हिरड्या व दात निरोगी राहतात कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं शरीरातील बॅक्टेरिया आणि इन्फेक्शन निघून जाण्यास मदत होते लक्षात ठेवा कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो म्हणूनच कडुलिंबाची पानं देखील प्रमाणातच खावीत दररोज कडुलिंबाची जास्तीत जास्त किती पानं खाता येतात आयुर्वेदानुसार आपण एका दिवसात कडुलिंबाची सहा ते आठ पाने खाऊ शकतो त्यानं शरीराला कोणताही अपाय होत नाही कोणताही साईड इफेक्ट होत नाही कडुलिंबाची पानं अतिप्रमाणात खाल्ल्यानं शरीराला नुकसान देखील होऊ शकते जसं की जास्त प्रमाणात कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं रस् रक्तातील साखरेची पातळी लक्षणीयरित्या कमी होते कडुलिंबाचा रस चुकून डोळ्यामध्ये गेल्यास डोळ्यांचे जळजळ होते डोळे लाल होतात अतिप्रमाणात कडुलिंबाची पानं खाल्ल्यानं किडनीवर विपरीत परिणाम होऊन किडनी निकामी होण्याचा धोका संभावतो लक्षात ठेवा कडुलिंबाची पानं खाताना खराप ती किडलेली किंवा खराब झालेली नसावीत यांची काळजी घ्या पानं नेहमी मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवूनच वापरा अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ शकतात माहिती आवडली असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद